नमस्कार. आपल्याला माहीत आहे की पृथ्वीचा खूप मोठा भाग पाण्याने व्यापला आहे. म्हणजे जवळपास सगळीकडे पाणीच पाणी.
हो, आणि त्यातही महासागर म्हणजे तब्बल 97.7% पाणी. प्रचंड आहे हे.
खरंच थक्क करणारे आकडे आहेत. तर आज जी माहिती आपल्याकडे आहे त्यातून आपण या महासागरांचं महत्त्व जरा समजून घेऊया.
अगदी. म्हणजे ही माहिती बघितली की कळतं, आपलं हवामान असो किंवा आपलं जगणं, सगळं कसं समुद्रांशी जोडलेलं आहे.
बरोबर. चला तर मग याच माहितीच्या आधारे बोलूया. पहिला मुद्दा घेऊया हवामानाचा. असं म्हणतात की समुद्र हवामान कंट्रोल करतात.
हो, अगदी. ते एक प्रकारे पृथ्वीचे टेम्परेचर रेग्युलेटर आहेत.
आणि म्हणूनच किनारपट्टीजवळ हवामान वर्षभर म्हणजे साधारणपणे फार बदलत नाही, नाही का?
बरोबर. याचं मुख्य कारण म्हणजे पाण्याची उष्णता धरून ठेवण्याची क्षमता आणि दुसरं म्हणजे बाष्पीभवन.
बाष्पीभवन.
हो, समुद्राच्या पाण्याची सतत वाफ होत असते. ही वाफ मग काय करते, तर हवेतली उष्णता शोषून घेते आणि साठवते.
अच्छा, म्हणजे त्यामुळे किनाऱ्यावर जास्त गरम किंवा जास्त थंड असं टोकाचं हवामान नसतं.
अगदी. दिवसा आणि रात्रीच्या तापमानातले फरक पण कमी होतात. म्हणजे एक प्रकारचा नैसर्गिक एअर कंडिशनरच जणू.
अरे वा, म्हणजे समुद्रापासून जे प्रदेश दूर आहेत खंडांतर्गत, तिथे जी थंडी किंवा उष्णता जास्त असते, त्याचं कारण हा समुद्राचा प्रभाव तिथे नसतो, बरोबर नाही?
अगदी बरोबर. आणि यात अजून भर घालतात ते म्हणजे समुद्री प्रवाह.
समुद्री प्रवाह?
हो, हे म्हणजे समुद्रातल्या नद्याच समजा. उष्ण प्रवाह विषुववृत्ताकडून ध्रुवांकडे उष्णता नेतात.
उदाहरणार्थ?
जसं गल्फ स्ट्रीममुळे पश्चिम युरोपचं हवामान त्याच्या अक्षांशाच्या मानाने खूप उबदार राहतं. आणि थंड प्रवाह उलटं काम करतात. ते थंड पाणी आणून उष्ण कटिबंधातलं हवामान थोडं बरं करतात. हे सगळं मिळून जगात तापमान व्यवस्थित पसरवलं जातं.
आणि अर्थात पाऊस, म्हणजे समुद्राशिवाय पाऊस कसा पडणार?
शक्यच नाही. जलचक्राची सुरुवातच समुद्रापासून. बाष्पीभवन, मग ते ढग बनणं.
आणि मग तेच पाणी पावसाच्या रूपाने जमिनीवर येऊन परत समुद्राला मिळणं. हे चक्रच तर जीवनाचा आधार आहे.
अगदी. आता जरा समुद्रातल्या जीवांबद्दल बोलूया. आपल्या माहितीतला एक मुद्दा खूप महत्वाचा वाटला मला.
कोणता?
की जमिनीवरच्या सजीवसृष्टीपेक्षा समुद्रातली जीवसृष्टी कितीतरी जास्त आहे आणि प्रचंड वैविध्यपूर्ण आहे.
हो ना, आपण कल्पनाही करू शकत नाही इतके जीव असतील तिथे.
आणि याच जीवांवर अवलंबून असलेला एक व्यवसाय म्हणजे मासेमारी. किती जुना आणि महत्वाचा आहे हा.
खरंय. आपल्या जेवणात पण मासे, कोळंबी, खेकडे, सुरमई, बांगडा कितीतरी प्रकार आपण खातो.
हो, आणि हे फक्त चवीसाठी नाही बरं का. यात ओमेगा-3 सारखी महत्वाची पोषणमूल्य असतात, जीवनसत्व मिळतात.
अच्छा.
इतकंच नाही तर अनेक सागरी जीवांचा उपयोग औषधं बनवण्यासाठी होतो.
खतं बनवतात, संशोधनात वापरतात.
म्हणजे फक्त अन्न नाही, तर बरंच काही मिळतं समुद्रातून.
अगदी. आणि विचार करा, मालदीव, मॉरिशस सारखी बेटं तिथं पूर्णपणे समुद्रावरच अवलंबून आहेत.
ठीक आहे.
त्यांचं सगळं अर्थकारणच समुद्राशी जोडलेलं आहे.
खरंच की, सगळं समुद्रावर अवलंबून आहे. पण एक साधा प्रश्न, समुद्राचं पाणी खारट का असतं? म्हणजे आपण जे पाणी पितो ते तर गोड असतं.
हा प्रश्न साधा वाटला तरी त्याचं उत्तर जरा हजारो वर्षांच्या प्रक्रियेत आहे. काय होतं की नद्या जमिनीवरून वाहत येतात तेव्हा त्या खडकांमधले, मातीतले क्षार म्हणजे मिनरल्स विरघळून आणतात. हे सगळं पाणी समुद्राला मिळतं. मग सूर्याच्या उष्णतेने पाण्याची वाफ होते, पण ते आणलेले क्षार ते तसेच समुद्रात राहतात.
म्हणजे पाणी उडून जातं, क्षार मागे राहतात.
बरोबर. आणि ही गोष्ट लाखो वर्षांपासून चालू आहे. त्यामुळे समुद्राच्या पाण्यात क्षारांचं प्रमाण इतकं वाढलंय की ते खारट लागतं.
अरे वा, जसं आपण मिठागारात मीठ बनवतो तसंच खायचं.
हो, अगदी तसंच. नैसर्गिकरित्या घडतंय समुद्रात. आपल्या पिण्याच्या पाण्यात हे क्षार अगदी कमी असतात, म्हणून ते गोड लागतं.
समजलं. म्हणजे समुद्राचं वय आणि आकार यामुळे हे क्षार साठत गेलेत. कमाल आहे. आणि याचा संबंध आपण वाहतुकीशी पण जोडू शकतो.
हो, नक्कीच. आंतरराष्ट्रीय व्यापार जो आहे त्याचा खूप मोठा आधार जलमार्गच आहेत आजही.
हो, प्रचंड माल कमी खर्चात इकडून तिकडे नेण्यासाठी समुद्राशिवाय पर्याय नाही.
अगदी. याच मार्गांमुळे तर जग जोडलं गेलं ना. संस्कृतींची देवाणघेवाण झाली, व्यापार वाढला. आजची ग्लोबल इकॉनॉमी तर समुद्रांवर खूप अवलंबून आहे.
पण या सगळ्या चांगल्या गोष्टींबरोबर आपल्या माहितीत काही समस्यांचा पण उल्लेख आहे. म्हणजे आपण मानवांनी समुद्रांना त्रास द्यायला सुरुवात केली आहे, नाही का?
हो, आणि ही खरंच चिंतेची गोष्ट आहे. माहितीमध्ये स्पष्ट म्हटलंय की आपण जो कचरा टाकतो, प्लॅस्टिक, रसायनं, हो, तेलगळती, या सगळ्यामुळे सागरी प्रदूषण खूप वाढलंय आणि त्याचा परिणाम तिथल्या जीवांवर होतोय.
तेलगळती पण. बिचारे जलचर.
हो, अनेक जीव धोक्यात आले आहेत या प्रदूषणामुळे. ही खूप नाजूक परिसंस्था आहे.
तर एकंदरीत आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की महासागर म्हणजे फक्त पाण्याचा साठा नाही, ते हवामान नियंत्रित करतात, अन्न आणि इतर अनेक गोष्टी देतात, व्यापाराला मदत करतात. म्हणजे आपल्यासाठी ते अत्यावश्यक आहेत.
अगदी खरं. त्यांना आपल्या ग्रहाचं हृदय आणि फुफ्फुसं म्हटलं तरी चालेल. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. विचार करा, जर हजारो वर्षापूर्वी माणसांनी समुद्रातून मार्ग शोधले नसते तर आज आपलं जग कसं असतं? काय वाटतं?